नमस्कार, मी विराज devazinjad. मी आज डॉक्टर सुरेश सावंत म्हणजेच गुगलबाबा यांचं एक पुस्तक, एक कविता वाचणार आहे. त्या कवितेचं नाव आहे घसरगुंडी. निळे सावळे पावसाळी
पावसाळी
धक्कस्यारा व्यारा पळतात.
पळतात.
विजेच्या तारावर थेंब
विजेच्या तारावरती थेंब
घसरगुंडी खेळतात.
घसरगुंडी खेळतात.
जाईच्या वेली कली
जाईच्या वेळी कळी
थेंब थेंब टपोरे टपटपती.
थेंब टपोरे टपटपती.
गाडीच्या टपावरती
गाडीच्या टपावरती
थेंब रांगडे रपरपती.
थेंब रांगडे रपरपती.
धाराच्या धिगाणात झेलून
धागाच्या धिगाणात झेलून
झाडे वेली सावरती.
झाडे वेली सावरती.
कुंदीमधली इवली रोपे
कुंदी मधली इवली
रोपे.
रोपी
जागेवरती थरथरती.
जागेवरती थरथरती.
अग ओल्या आनंदाने
अग ओल्या आनंदाने
पिप पिप पिपळ पाने सळसळती.
पिप पिप पाने सळसळती.
बाजूच्या छपरावरून.
बाजूच्या छपरावरुनी.
पाणीदार पांगोळ्या गळती.
पाणीदार पांगोळ्या पडती.
गळती.
गळती.
खारुताईची दोन पिल्ल.
खारुताईची दोन पिल्ल.
घरट्यात लपून बसली.
घरट्यात लपून बसली.
पंख पसरत साळुंकी.
पंखे पसरत साळुंखी.
पण मनमोकळ हसली.
मनमोकळ हसली.
धन्यवाद.